सर, अंजली दमानिया यांनी आरोप केला, 2014ला अटॅक झाला होता, जमील शेख मनसेचं काम करत होते आणि नजीब मुल्ला जे अजित पवार यांच्या जवळचे आहेत त्यांनी शूटर्सला सांगून गोळ्या मारून त्यांची हत्या केल्याचं त्यांनी
हे मी अनेक दिवसापासून सांगतो. त्याच्यात अंजली दमानिया यांनी आज म्हणजे त्यांना अधिक प्रसिद्ध हे मिळालेलं आहे आणि त्यांनी सत्य ते सामोरे आणलंय.
त्यात अल तय्यब नावाचा नजीब मुल्लाचा ड्रीम प्रोजेक्ट आहे ठाण्यामध्ये, त्याचा देखील त्यांनी उल्लेख केला आणि लोकांना त्यांनी विस्थापित सुद्धा केलेलं आहे असं सुद्धा म्हटलंय.
अहो, त्याचे दाऊदचा भाऊ याच्याबरोबरचे संबंध पोलिसांनी दडपले. इक्बाल बरोबर त्याचे काय संबंध होते? कोण बिर्याणी खायला जायचं इक्बालच्या घरी? सगळ्यांना सगळं माहिती आहे.
त्यासोबत त्या म्हणतात की उपमुख्यमंत्र्यांच्या जर जवळचे असेल तर मग तुमच्यावर कारवाई होत नाही.
ही फॅक्ट आहे, ही फॅक्ट आहे. कोणी फोन केला? कशी काय त्या इन्स्पेक्टरची बदली झाली जो इन्स्पेक्टर त्याला रात्री अरेस्ट करायला जाणार होता? सत्य सांगितलं अंजली दमानिया यांनी.
आज एक.